आणि हे बघा समीर आणि साहिल बी असतात आणि मी पण त्यांना मदत करतो. आता आप्पा स्टार्ट करतात पाणी बनवायला थोडंसं पण.
हे सर्व जांभळच आहेत, याचं पाणी होईल आता.
हां, हे बघा घराच्या साईडने बघ असं धुकं धुकं पसरले आणि खूप जबरदस्त असं क्लायमेट झाले. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो रात्री खूप सारा असा पाऊस झालाय आणि हे बघा जांभळं खूप सारी पडलेत खाली, खूप सारं नुकसान पण झाले. आणि आज वरती आहे जांभळं, जांभळ्यावर तर ते काढण्यासाठी साहिल आलाय आणि समीर पण आलाय. तर मित्रांनो आपण वरची जांभळं काढणारच आहे, परंतु जी खाली पडलेत ते पहिले वेचून घ्यायचेत कारण की ते खराब होऊन जातील. आणि ती जी खाली पडलेली फुटलेली जी जांभळं आहेत त्याच्यापासून आपण ते जांभळांचं पाणी, हां काय रे? <laughs> तर मित्रांनो आपण त्या जांभळांचं पाणी काढणार आहे, कारण की पाणी ते आपल्याला daibetij वगैरे असेल, कुणाला daibetij असेल ते डायबिटीजसाठी दररोज जर सकाळी उठल्यावर एक चम्मच पा पाणी जर ते जांभळांचं पिलं तर daibetij राहत नाही. आणि आईला daibetij आहे आणि मामींनी पण मागवली आहे थोडं पाणी जांभळाचं, त्यामुळं तर मित्रांनो ह्याचं आपण काढून धुवून वगैरे नंतर पाणी काढणारच आहे. तर या जांभळाचं पाणी कसं काढलं जाते आणि बियात ना बिया पण साईडला करणार आहे आणि त्या बा बिया तिची पावडर बनवून ती पण सकाळी पाण्यामध्ये घेतली जाते, त्यांनी daibetij कमी होते. तर मित्रांनो आपण हे करणारच याचं औषध. हे बघा विकास पण आलाय, म्हशी घेऊन चाललाय बघा पाणी पाण्यावर कुठं गेलता, कुठं पाण्याला पाण्यावर घालायला म्हशी गेलता. तर चला आपण फर्स्ट तर ही जांभळं आता सगळे वेचून घेऊया, नंतर पुढं पुढं तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये की याचं पाणी कसं काढलं जातं जांभळाचं. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघायला भेटणार आहे तुम्हाला. हा ayurvedic उपाय आहे आणि आईसाठी आपण करतोय, आईला लागणार आहे ते पाणी. आणि दरवर्षीच आपण जांभळाचं पाणी काढतोय, ह्याही वर्षी काढूया, मामीला पण लागतंय आणि नाना आले होते, नानांना पण पाहिजे. तर चला आपण फर्स्ट वेचून घेऊया खालची जांभळं. आणि हे बघा खूप सारी अशी जांभळं पडलेत खाली, पायाने तुडवतील म्हणून आपण पुढे जाणार नाहीये, पण हे बघा खूप सारी आहेत आणि वरती पण आहेत. वरती ते काढून समीर नेणार आहे विकायला आणि आपण वेचून घेऊया. रॉकी चल. आणि हे बघा साहिलनी चालू केलंय जांभळं वेचायला सुरुवात केली आहे आणि समीर पण आलाय. हे बघा एवढे सारे जांभळं इकडनं वेचलेत आपण आणि इकडं पुढं सगळे जांभळं आता वेचून घ्यायचे. समीर आणि साहिल वेचतात आणि मी पण त्यांना मदत करतो. खालचे चांगले चांगले जांभळं आपण कॅरेटमध्ये काढलेत आणि आता आपण वरचे जांभळं काढणार आहे. आणि साहिल गेलाय वरती घरावर, हे बघा जांभळं काढायला. हा टब भरून वेचलाय तो समीर विकायला घेऊन जाणार आहे आता bhimashankarला. आणि जी ही जांभळं आपण साईडला काढलेत आणि ही वाली, तर ह्याचं आपण पाणी बनवणार आहे आता जांभळाचं पाणी. तर ते कसं बनवते आप आपल्याला पुढं सांगेलच आहे की नाही आपण.
हो, डायबिटीला.
चांगलं येते उपयोगी ते.
बघा डायबिटीजला चांगलं आहे ते आणि पोट वगैरे दुखत असेल तरी पण हे जांभळाचं पाणी खा पिलं तरी पोट राहतं दुखायचं. आपण एवढी सारी जांभळं वेचून घेतलीत आणि त्यामध्ये बघा आप्पा बसलेत जांभळाचं पाणी काढायला आणि साहिल साफ करून घेते.
वाहवत त्यात पाणी.
बघा जी वेचलेली जांभळं आहेत ती पहिल्यांदा व्यवस्थित साफ करून घ्यायची आणि इकडनं देऊन आप्पा बघा या टोपामध्ये पाणी तयार करणार आहे त्याचं. डायरेक्ट अशी बाळा देऊन आहे ना इकडं टाक, हां तशी देऊन डायरेक्ट भरून टाक, हां चालते, त्याला काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. असं.
बघा व्यवस्थित स्वच्छ देऊन घेते, थोडं काड्या काड्या नको घेऊ बाळा, व्यवस्थित व्यवस्थित टाक चांगलं चांगलं. आणि हे बघा पूर्ण व्यवस्थित साफ करून आपण टोपामध्ये काढून घेऊया ही जांभळं धुतलेली. पूर्ण खराब खराब जी कच्ची जांभळं होती आपण इकडे साईडला काढलेत आणि पिकलेली पिकलेली चांगली चांगली जांभळं आपण बघा व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेत एकदम भारी आपण टोपामध्ये. एवढी सारी जांभळं आपण स्वच्छ करून घेतलेत आणि त्यामध्ये पुन्हा एकदा पाणी टाकायचे. बस होईल ना बस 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 प्रमाणानुसार पाणी टाकायचे. हे बघा जेवढे जांभळं त्याच्या अर्ध पाणी टाकलंय. आत्ता आप्पा स्टार्ट करतात पाणी बनवायला, थोडंसं पा हां हां बघा हे पूर्ण जांभळं याचं पाणी करायचे.
हे सर्व जांभळच आहेत, याचं पाणी होईल आता.
बघा असं पिळून काढायचे, म्हणजे असे चेंदा मेंदा करायचं आहे ना रे,
हा.
हा.
चेकून काढायचे प्रेस करून हे पूर्ण.
चौकून काढायचे.
बघा आप्पा कसे प्रेस करतात, अशाच प्रकारे आपण पूर्ण प्रेस करूया. आता शेवटी घेतले.
हे फक्त.
आणि मित्रांनो हे जांभळाचं पाणी तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, मला योग्य दरामध्ये तुम्हाला भेटेल. <laughs> आहे ना रे टाका?
मग काय.
हो का, इकडे व्यापारी बसला आपला, <laughs> हा विकतोय जांभळाचं पाणी. हो का, कारण की हे डायबिटीससाठी आणि पोट वगैरे दुखत असेल तर खूप उपयुक्त आहे. आणि त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये ह्याच्या बाबांनी सांगितलं होतं टाकाच्या की त्याची दारू पण बनवली जाते याची. हे बघा जांभळाची दारू बनवतात, पण आपण दारू नाही बनवत, आपण फक्त पाणी काढून घेतो त्याचं.
आयुर्वेदिक आहे.
हां खूप ayurvedic आहे. आणि ह्याच्या बिया पण आपण काढून नंतर सुकायला टाकणार आहे आणि त्या बियांचे बियांचा पण सुकल्यानंतर अशी भुकटी करून त्याचा पण डायबिटीससाठी उपयोग केला जातो आहे. सकाळी पाण्यामध्ये थोडंसं टाकून पिलं जातं आहे ना आप्पा.
हा.
हा मग.
त्यासाठी आपण त्या बिया साईडला करणार आहे याच्या आणि याच्यात पाणी पण काढणार आहे. तर ती पावडर बी पाहिजे असेल तरी पण कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकताय की जांभळाच्या बियांची पावडर वगैरे पाहिजे. खूप उपयुक्त आहे आणि आपण आईसाठी काढून ठेवणारच आहे, त्यासाठी आपला हा प्रयत्न चालू आहे. आणि तुम्हाला पण एक कळावं की जांभळाचं पाणी कसं केलं जाते आणि काढून त्याचा उपयोग काय केला जातो आहे. डायबिटीससाठी खूपच खूपच भारी औषध आहे.
ते पेकिंग ठेवलं तर उडून जाते, एवढं पावर आहे त्याला.
हां, आप्पांनी परवा दिवशी काढल्या होत्या, दोन तीन बॉटल काढल्या ना पप्पा?
हो, उडून गेलं त्या.
हां, उडून म्हणजे डायरेक्ट हां स्प्राईट नाही, स्प्राईटला नाही, स्प्राईटसारखं काहीच नाही.
स्प्राईट आणि स्प्राईट हिसाळल्यावर कसं
हे असं आहे ना की झाकण लावलं ना त्याचं डायरेक्ट उडतं अरे, माहिती आहे का? म्हणजे एवढी पावर असते ना त्याची, झाकण उडून जातं ते डायरेक्ट, एवढ्या पावरने. त्यामुळे हे ओपनच ठेवावं लागतं असे कळशीमध्ये वगैरे किंवा एखाद्या डब्यामध्ये, पण त्याला झाकण नाही लावावं लागत. माडी माडी कुणाला माहीत असेल तर त्या माडीप्रमाणेच असते हे. <laughs> माडी पण उडते आहे की नाही रे आप्पा?
हो, माडी
खूप जबरदस्त पावर असते याच्यामध्ये, जांभळाच्या पाण्यामध्ये. आणि हे बघा आप्पांनी कसं पाणी पाणी केलं त्याचं जांभळाचं चेवकून चेवकून.
प्युअर पाणी.
हां, प्युअर पाणी. नॉर्मल आपण थोडं बाहेरचं पाणी अर्ध अर्ध टाकलेलं जांभळांच्या, पण ते पाणी एकदम पॉवरफुल असते आहे की नाही आप्पा?
हा, पॉवरफुल आहे.
हे बघा, आणि आता पूर्ण जांभळं चेवकून झाले. आता ते आप्पा साईडला करून घेतात आहे का नाही आप्पा? घेणार आहे ना?
ते आता ल- लगेच बाजूला काढून घेणार हे बिया बिया.
याच्यात टाका, ह्याच्यात ह्याच्यात टाका. हे बघा असं कसे पिळून घेतात ते. हे पूर्ण जांभळं असं पिळून बाकीचं जी चरबी राहील त्याची तिकडं टाकायची पूर्ण व्यवस्थित पिळून. अशाच प्रकारे मित्रांनो पूर्ण ही टोपामध्ये जेवढी जांभळं आपण ब हे मिक्स करून घेतलेत त्याची चरबी आपण इकडं टाकणार आहे. म्हणजे ह्या बिया, ह्या बियात ना नंतर आपण सुकायला पण टाकणार आहे. हे बघा असं चि चिवकून चिवकून घेतात. वा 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 वा, हा पाणीच पाणी. आणि हे बघा पूर्ण पिळून पिळून यांनी किती बिया काढलेत साईडला जांभळांच्या. काम चालूच आहे. आणि पाणी बघा कसं झाले, वा. आणि बघा दुसरा पण एक टोप घेतलाय साहिलनी. आणि ह्या टोपामध्ये मित्रांनो वरून एक ओढणी टाकली. हे बघा पातळ अशी, म्हणजे चाळण म्हणता येईल, गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा पाणी पण झालं इकडे प्युअर. आणि हे पाणी आता आपण गाळून घेणार आहे. हे बघा कसं झालं प्युअर एकदम. हे पाणी गाळायचे जेणेकरून जी काही घाण वगैरे असेल, घाण घाण नाही म्हणता यायचं पण जी च ह्याची चरबी असेल आहे की नाही, हां चर हां ते पण चांगलं, तसं पिलं तरी काय प्रॉब्लेम नाही, पण आपण एक स्वच्छ व्हावं त्यासाठी आपण ते गाळून घेणार आहे.
हा, चरबी राहते आणि बाकी काय चांगलंच आहे. हा, गाळायचं, गाळून घ्यायचं.
मग एकदम प्युअर पाणी राहील. आणि ते नंतर हां प्युअर पाणी बाटलीत भरलं का बाटलीच उडती डायरेक्ट झाकण लावलं तर.
हा, प्युअर पाणी आहे.
हे बघा गाळून घ्यायचं काम चालू आहे.
हम्म.
हे बघा कसे धरतात आता, त्यात पडेल त्यात पडेल.
अरे थांबा.
हां आणि पिळायचं ना ते पण,
धर भाऊ.
हा,
हम्म,
हां म्हणजे पूर्णच हेच राहील, चोथा चोथा आहे ना त्याचं.
हे प्युअर एकदम नंबर एक नंबर पाणी निघाले. आणि फायनली मित्रांनो एकदम प्युअर पाणी झालेलं आहे रेडी. आणि क्लायमेट बघा कसं झाले, हे बघा खूप असं धुकं धुकं घरामध्ये, घराच्या साईडने बघा असं धुकं धुकं पसरले आणि खूप जबरदस्त असं क्लायमेट झाले.
मंदिर बघ मामा,
हां, मंदिर बघा वरती दिसत बी नसेल, दिसते थोडं थोडं.
थोडं थोडं दिसतंय तिथे.
हां, खूप छान असं वातावरणामध्ये आपण आज जांभळाचं पाणी काढलेलं आहे. आणि हे बघा थोडंसं मी घेतलं, तुम्हाला पिऊन दाखवतो मी. गोड आणि थोडंसं नॉर्मली असं तुरट तुरट लागतंय, पण छान लागते प्यायला. जांभळाचं पाणी तर मित्रांनो आपण काढलेलं आहे. आणि हे बघा ठेवतात हे सगळेजण जांभळाचं पाणी. तर मित्रांनो क्लायमेट पण खूप छान, वातावरण असं खूप छान व्हायला लागले आता आणि खूप छान असं वाटतंय गावाकडं. कधी वाटलं तर गावी येऊन भेट द्या आपल्या bhimashankar ला. तर चला मित्रांनो आजचा video आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा video कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन video बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.